नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला माझ्या किती अडचणी आल्या त्या परिक्रमेमध्ये ते मी सांगितलं, पण आपला निश्चय असला की काही गोष्टी साध्य होतातच. आणि असं म्हणतात की मैया परिक्रमा करून घेते, बरं का. आम्ही 17 एप्रिलला दत्त सेवा परिवाराबरोबर परिक्रमेसाठी गेलो. म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी वगैरे सगळं 2-3 दिवस फिरलो बरं का. अगदी उन्हातान्हामध्ये भरपूर फिरलो, त्याचा वेगळा व्हिडिओ दाखवते हां. पण परिक्रमेला सकाळी 2:30 वाजता बरोबर गाडी सुटेल असं त्यांनी सांगितलं. गाडी सुटेल म्हणजे काय की तिथून 12 किलोमीटरवरती परिक्रमा सुरुवात होते टिळकवाड्याला. तर तिथं जायसाठी बरोबर 2:30 वाजता बस सुटणार. 50 लोकं येणार होते बरं का. 65 लोकं आम्ही एकंदर ट्रिपला होतो, त्यापैकी 50 जणं परिक्रमेला चालत येणार होते. बाकीचे गाड्यांमधून 6-6 सीटर गाडी असते त्याच्यातून येणार होते. तर आम्ही 50 लोकं बरोबर 2:30ला सगळे तयार होते बरं का. आणि त्यानंतर मग मला तर असं वाटत होतं की <coughs> मला परिक्रमा जमेल की नाही कोण जाणे. तर यांचा एक मित्र आणि त्याचा मित्र असे ते दोघं येणार होते. आणि आमच्या वहिनी माझ्याबरोबर 75 वर्षाच्या, त्यांना तर खूप चालायची सवय आहे. त्या उन्हातान्हात अगदी भरपूर चालतात केव्हाही कितीही. तर म्हटलं त्यांना की मला सोडून पुढे जाऊ नका बरं का. आणि आम्ही चौघांनी बरोबर चालायचं असं ठरवलं होतं. आणि चालता चालता आमच्या ग्रुपमधली एक जण तीही आमच्याबरोबर चालू लागली. तर म्हटलं आपण सगळ्यात चालत राहायचं. आणि त्यामध्ये मी सहसा शक्यतो पुढं चालायचा प्रयत्न करत होते. म्हटलं या लोकांचा पाठलाग करायचा म्हणजे आपली परिक्रमा पूर्ण होईल. पण त्यामध्ये मी एक काय केलं की वाटेमध्ये सतत खायला भरपूर, म्हणजे अगदी जेवणापासून आईस्क्रीमपर्यंत, चहा, शेव, जिलबी, केळी, बरंच काय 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 होतं. पण मी कुठंही काहीही खायला घेतलं नाही. एकदा का दोनदा फक्त केळ्याचा तुकडा घेतला केळ्याचा आणि शेवेचा एक घास घेतला. कारण ते लोक प्रसाद घ्या म्हणून हात जोडून मागे लागतात, इतके मागे लागतात, त्यांना असं वाटतं की यांनी घ्यायला पाहिजे आपल्याकडून. आणि मग त्यामध्ये मी एक दोनदा एखादा घास घेतला, पण मी खुर्चीवर कुठंही टेकले नाही बरं का. त्यामुळं खरं तर वेळ वाचला आणि टेकलं की दमल्यासारखं वाटतं, म्हणून मी कुठंच टेकले नाही आणि मी चालत राहिले म्हणून हे सगळेजण माझ्याबरोबर चालत राहिले, कुठंही थांबले नाहीत. आणि त्यामुळं आम्ही <clears throat> सगळे मस्तपैकी एका स्पीडमध्ये चालत राहिलो. सकाळी 5:30ला आम्ही 9 किलोमीटर पार केलेलं होतं बरं का. 3:15 ते 5:30 या वेळामध्ये आम्ही 9 किलोमीटर पार केलं होतं. त्यानंतर 6 वाजेपर्यंत आम्ही <clears throat> तटपरिवर्तन केलं बोटीमधून आणि त्यानंतर पुन्हा पायऱ्या चढून गेलो आम्ही. आणि त्यानंतर डांबरी रस्त्याने बरंच चालायला लागलं. बरंच चालल्यानंतर मग <clears throat> 2-3 आश्रम ओळीने लागतात, मग तिथं एक 5 मिनटं थांबलो. त्यांच्याकडचा खिचडीचा अक्षरशः मी त्यांचा शब्द राखायसाठी एक द्रोणामध्ये एक 2-3 घास घेतलं, त्यातलं मी 1-2 घास खाल्लं, बाकी आमच्या वहिनींनी खाल्लं. असं आम्ही एकत्रित खाऊन तिथून पुढे चालायला लागलो. <clears throat> तिथून मग आम्ही 7:30ला आम्ही एका आश्रमामध्ये सीताराम आश्रम म्हणून तिथं थांबलो बरं का. तर तिथून अगदी जवळच आहे, आता तुम्ही थांबा, सगळे आल्यावर जाऊया, असं त्यांचं म्हणणं होतं. पण मी काही माझा शेवटपर्यंत मला धीर नव्हता, आपल्याला जमेल की नाही खात्री नव्हती. त्यामुळं मी म्हटलं की मी शेवट जाऊनच थांबणार, वाटेत अधेमध्ये थांबणार नाही. मग तिथून बाहेर बघतो तर नर्मदेचं पात्र बरं का, त्याच्यात पाणीच नव्हतं. तर त्यांनी सांगितलं की अहो आता इथून एक 1.5-2 किलोमीटर राहिलं आहे, हे काय समोर दिसतंय तुम्हाला हे टिळकवाडा. पण तरी देखील मी चालतच राहिले आणि त्यामुळं आमच्या वहिनी 75 वर्षाच्या त्याही माझ्याबरोबर आणि पाठोपाठ यांचा मित्र आणि त्याचा मित्र, असे आम्ही चौघंजणं आणि ती जी आमच्याबरोबर जोडलेली होती ती, असे आम्ही चालत राहिलो. आणि मध्ये एक दोघीजणी तरुण मुली त्याही आमच्याबरोबर जॉईन झाल्या. त्या धावत पळत आलेल्या, मध्येच दमल्या म्हणून खाली बसल्या. आम्ही काय टेकलो नाही, आम्ही चालत राहिलो. मग त्यांनीही हळूहळू आम्हाला जॉईन केलं आणि अशा तऱ्हेनं आम्ही 8:15ला वरती चढून गेलो. शेवटचा टप्पा अगदी अवघड आहे, दगडगोट्यातून आणि चढ चढायला लागतो. आणि आम्ही तिथे एकदाचे चढून गेलो.
आणि वर पोचलो. पोचल्यावरती मला असं वाटलं की खरंच त्या एका जाहिरातीत बघतो ना आपण, की ती उड्या मारते उड्या मारते आणि नाचायला लागते बरं का, तसं मला अगदी जिंकल्यासारखं वाटलं. पोचले पोचले म्हणून नाचावंसं वाटलं. पण मस्तपैकी परिक्रमा झाली, मैयानी करून घेतली. हा अनुभव इतका सुंदर होता, इतका सुंदर होता. आणि पाय वगैरे नंतर दुखतील असं वाटलं, पाठ दुखेल असं वाटलं, नंतर काहीही त्रास झाला नाही. अगदी किरकोळीत तेवढं होणारच, पण काहीही त्रास नाही. दुसऱ्या दिवशी पण आम्ही काय देवळं वगैरे फिरलो, मस्तपैकी एन्जॉय केली सहल. आणि हा अगदी आनंददायी अनुभव होता. तुम्हीसुद्धा एकदा या परिक्रमेचा अनुभव घ्या. ती फक्त चैत्रामध्ये दरवर्षी असते, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. जरूर अनुभव घ्या आणि सध्या आमचा अनुभव बघा आणि सांगा मला कसं वाटलं ते. पहाटेचे 2:30, सारे तयार.
सकाळी 2:30ला गाडीने निघालोय.
तर तिथलं जे काय खायचंय तुम्ही खाऊन परत तुम्हाला नर्मदा किनारे यायचंय.
परिक्रमेच्या सुरुवातीकडे 12 किलोमीटरवर ते आम्हाला सोडतील, तिथून परिक्रमा सुरू.
नर्मदा किनारे आल्यानंतर तुम्हाला साधारणतः 1 किलोमीटरचे गोट्यातनं आपण चालतो, म्हणजे खडी वगैरे.
आधी वासुदेव कुटीरमध्ये आश्रमात स्वामींच्या मूर्तीचं दर्शन, तिथंच नर्मदेची पावलं आहेत त्याचं दर्शन, आणि शेजारीच बोर्ड लावलेत की परिक्रमेचा मार्ग कसा आहे, परिक्रमेची संपूर्ण माहितीसुद्धा का करतात, कधी करतात, ते सगळा बोर्ड लावलेला आहे. ते पाहून 3:15ला परिक्रमा सुरू.
पहाटे 3:30ला गरबा खेळतायत लोक वाटेवरती.
मी बॅटरी विसरले होते, पण मागची पुढची तरुण मुलं दूरवर बॅटरी दाखवत होती आणि वारीसारखी गर्दी असल्यामुळे मजाच.
पहाटेचे सगळे 4:30 वाजलेत, वारीसारखेच चालले.
वाटेत ठाई ठाई नाश्ता आणि 2-3 देवळामध्ये दर्शन करत सर्व गर्दीबरोबर वाहत वाहत तटपरिवर्तनाला कधी पोचलो ते कळलं पण नाही.
रामसीतेच्या देवळाकडे मध्येच थांबलोय. 4:30 वाजून गेले.
पहाटेचे 5:30.
5:35ला आम्ही बोटीत बसलो. किती बोटी आहेत, किती लोक आहेत पहा.
आपल्या देशातले असे सामूहिक सोहळे, उत्सव किती आनंद आणि एनर्जी देतात. खूप मजा येते, मस्त. नदीत मगरी असल्याने परिक्रमावासियांसाठी शॉवर लावून आंघोळीला उत्तम सोय केली आहे.
बोटीतनं सकाळी 6 वाजता पैल तीराला आलो.
आणि हे आत्ताशी 9 किलोमीटर चालून झालं, अजून 12 किलोमीटर चालायचं आहे. टिळकवाडाकडनं निघालो रामपुऱ्याकडे. इथे आंघोळीसाठी शॉवरसारखं पाणी केलंय. काही जण आंघोळ करतात आमच्यापैकी आणि मग पुढे निघणार. आम्ही पुढच्या टप्प्याला आंघोळ करणार. या अशा बऱ्याच पायऱ्या चढायला लागतात बरं का वरती जायला.
सूर्योदयाबरोबर पुढे चालण्याचा उत्साह वाढला, दिसायला लागलं ना.
हा केलं या. हा या ना.
सकाळचे 6 वाजलेले आहेत, सूर्योदय झालाय. सावकाश चला.
बस बस.
वाटेमध्ये केळीची वनं छान आहेत आणि हे असं जाग जागी जाग जागी चहा नाश्ता अशी सोय आहे. डाळ भात खिचडी आम्ही घासभर खाल्ली, चहा पण होता, इलेक्ट्रॉनिकचं पाणी पण बरोबर घेतलेलं आहे. अगदी आरामात मस्त चाललेली आहे. सीताराम आश्रम इथं आम्ही 7:30ला पोचलेलो आहोत. इथं पण शेव चुरमुरे चहा असा नाश्ता आहे मस्तपैकी आणि बसायला खुर्च्या बिर्च्या भरपूर ठेवलेले असतात. पहाटे 3ला निघालेले लोक परिक्रमा संपवायच्या बेतात आहेत. आता इथून फक्त 1.5 किलोमीटर राहिले तट पार करायला. पण नर्मदेला इथं पाणी किती कमी आहे बघा. तट पार करायपुरतं 1.5 किलोमीटर नंतर पाणी आहे.
तो टिळकवाडा आपण तिथे आहेत वरती जायचंय.
हा पहा टिळकवाडा इथून दिसतोय बर का. हा टिळकवाडा आहे. साधारण 1.5 किलोमीटर राहिलं
हे बघा, ते आपलं डेस्टिनेशन दिसलं, तंबू.
असं आम्हाला सांगितलं.
तंबू तो बघा, वो तंबू वो क्या है वहाँ?
तेव्हा तिथपण जायचंय. त्याच्या ते ऑरेंज मारुती धाम, मारुतीधामकडे जा, मारुतीधामकडे.
हे पहा टिळकवाडा, जिथून आम्ही सुरुवात केली. साधारण 1.5 किलोमीटर राहिलंय. आता 7:30 वाजलेत. थोडं इथं आराम करून सगळे बाकीचे मागचे आले की निघणार. गोट्यातून 1 किलोमीटरभर चालायचं. नाही तो लाल, हा लाल आहे का? हो हो लाल आहे.
गणपती.
वाळू, दगडगोटे आणि बरंच झालेलं चालणं परीक्षा बघतं.
आता अगदी अंतिम टप्प्यात. पाणी मात्र नर्मदेला अगदी कमी आहे. शेवटचा 1-1.5 किलोमीटर राहिलाय. मस्त वाटते बघायला.
शेवटचा टप्पा बरं का. आता इथे बोटीनं जायचं असं आम्हाला वाटत होतं, पण पुढे काय ते लाल हे दिसतंय, जायला वाट केली आहे की काय माहीत नाही. पुढे गेल्यावर दाखवते. नदीला उन्हामुळे पाणी बेताचंच आहे. चला, पाणी कमी असल्यामुळे आता रेवा सेतूवरनंच आम्ही चाललेलो आहोत. बोटीची गरज नाही इकडे. आंघोळीला मात्र परिक्रमावाले सांगतात की इथं आंघोळ करायची, पण पाण्यामध्ये मगरमच्छ असल्यामुळे पोलीस सांगतात की मनाई आहे, त्यामुळे इथं आंघोळ करता येणार नाही. पहिल्या तटावर मात्र त्यांनी शॉवर लावले होते पाण्याचे, या तटावर मनाई आहे. ग्रुपमध्ये पहिली परिक्रमा पूर्ण करणारी. <laughs> Thank you. करते बंद. चढत चढत आता भरपूर पायऱ्या, 101 तरी पायऱ्या चढायच्या आहेत. 101 पायऱ्या चढून जायचंय आता. मग झाली तिघी चौघींनी 3:15ला निघालेलो, 8:30ला आम्ही इथं वासुदेव कुटीरपासून सुरुवात केली होती, तिथं वापस आलेले आहोत. आता इथं आम्हाला 12 वाजता जेवण वगैरे मिळेल, ते करून मग आम्ही आमच्या हॉटेलला जाणार. परिक्रमा एंड्स here. हात उठाव ना.